Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बाळापूर पातूर रस्त्यावर वाडेगाव नजीक टी पॉईंट जवळ सोमवार दिनांक चार मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास दोन दुचाकी व ट्रकचा विचित्र अपघात घडला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की तीन जण जागीच ठार झाले तर तिघे जण जखमी झाले आहेत. मृतामध्ये अब्दुल सादिक अब्दुल रज्जाक वय त्रेचाळीस, अब्दुल मस्जिद अब्दुल सादिक एकोणतीस वर्ष, अब्दुल शोएब अब्दुल खालिद वय चौदा वर्ष, सर्व राहणार बाळापूर यांचा समावेश आहे. बाळापूरकडे जात असलेल्या दुचाकीला समोरून येणाऱ्या दुचाकीची जोरदार धडक बसली. या दोन्ही दुचाकीवरील व्यक्ती ट्रिपल सीट जात होते. दोन्ही दुचाकीचा अपघात झाल्यानंतर दुचाकीस्वार रस्त्यावर पडले. नेमके तेव्हाच दुचा दु दुचाकीच्या पाठीमागून येणाऱ्या भरधाव ट्रक ट्रकने त्यांना चिरडले. या विचित्र अपघातात तिघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला व तिघे जण गंभीर जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच वाडेगाव पोलीस चौकीतील प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना तत्काळ अकोला येथील सर्वोपचार रुग्णालय येथे पाठवले. तिघे जखमी खिरपुरी येथील रहिवासी असून ते दिग्रस येथे कार्यक्रमाला जात होते. जखमीमध्ये खिरपुरी येथील सक्षम शिरसाट, प्रणव शिरसाट व पवार नावाचा युवक गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. जखमींना वाडेगाव आरोग्य केंद्रातून अकोला येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.